अली पब्लिक स्कूल बाळापूर येथे क्रीडा सप्ताहाला उत्साहात सुरुवात. सहा जानेवारी दोन हजार चोवीस स्थानिक राज मॅटर्निटी एज्युकेशन फाउंडेशन संचलित अली पब्लिक स्कूल बाळापूर येथे प्राचार्य अंबर मॅडम व सांस्कृतिक समितीच्या देखरेखीखाली शाळेचे सचिव डॉक्टर जुबेर नदीम यांच्या हस्ते क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात व अनोख्या शैलीत करण्यात आले. शिक्षकांनी फुल, फुगे आणि विविध प्रकारची सजावट करून संपूर्ण शाळेचा परिसर अतिशय सुंदर केला होता. हे पाहून विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला होता. या क्रीडा सप्ताहाच्या उद्घाटन कार्यक्रमाला शाळेचे अध्यक्ष तौफिक उर रहमान सर प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता चौथीचा विद्यार्थी आदर्श वासिफ मोहम्मद सादिक याने तिलावती कुराणाने केली. शाळेचे पूर्व प्राथमिक प्रभारी रिजवाना परवीन आणि प्राथमिक प्रभारी सुमय्या तस्मीन यांनी खेळाचे महत्त्व सांगितले, तर शाळेच्या मुख्याध्यापिका अंबर.